Welcome. Sangita Bhalsing या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. समाजशास्त्र इयत्ता 11वी हा विषय आपण अभ्यासाला घेतलेला आहे. प्रकरण क्रमांक पहिले आपण अभ्यासत आहोत. प्रकरणाचं नाव आहे समाजशास्त्राचा परिचय. यामध्ये उपघटक अभ्यासाला घेतलेला आहे समाजशास्त्राचे स्वरूप. यापूर्वी आपण समाजशास्त्राची प्रस्तावना आणि व्याख्या समजावून घेतलेल्या आहेत. ते व्हिडिओ लेक्चर या चॅनलच्या प्लेलिस्टवर जाऊन तुम्ही पाहू शकता. चला पाहूया आपण समाजशास्त्राचे स्वरूप. समाजशास्त्र ही एक ज्ञानशाखा असून ती मानवाचे सामाजिक जीवन आणि समाजाचे विस्तृत ज्ञान देते. ही ज्ञानाची अशी शाखा आहे की सामाजिक जीवन, माणसाचं सामाजिक जीवन आणि समाजाचं विस्तृत ज्ञान, खूप व्यापक प्रमाणावर समाजाचं ज्ञान देते. समाजशास्त्र हे इतर सामाजिक शास्त्रांपेक्षा अनेक बाबतीत वेगळे. आणि सामाजिक शास्त्र, नैसर्गिक शास्त्र म्हणजे काय मागे सांगितलंय आपण. भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र यांना नैसर्गिक शास्त्र म्हणतात, तर अर्थशास्त्र, समाजशास्त्र, मानसशास्त्र हे सामाजिक शास्त्र आहेत. तरी देखील सामाजिक शास्त्र आहेत त्यांच्यामध्ये सुद्धा समाजशास्त्र हे वेगळं आहे. समाजशास्त्राचे स्वरूप समजून घेण्यासाठी खालील मुद्दे पाहणे आवश्यक आहे. आता पाहूया आपण समाजशास्त्राचं स्वरूप समजावून घेताना मुद्दे पाहूया. त्यातला पहिला मुद्दा आहे, समाजशास्त्र एक अनुभवाधिष्ठित विज्ञान आहे. अनुभवाधिष्ठित याचा अर्थ अनुभवावर आधारित विज्ञान आहे. अनुभवावर आधारित विज्ञान. समाजशास्त्रामध्ये सामाजिक तथ्यांचा अभ्यास, तथ्य म्हणजे सामाजिक सत्य, तथ्य म्हणजे सत्य, सत्याचा अभ्यास आणि विश्लेषण हे वैज्ञानिक पद्धतीच्या सहाय्याने केले जातं. म्हणजे सामाजिक जे सत्य गोष्टी आहेत त्याचा अभ्यास आणि त्याचं विश्लेषण विज्ञानाच्या आधारावर केलं जातं. हे शास्त्र केवळ आराम खुर्चीत बसून केलेल्या तात्विक चिंतन किंवा विचारांवर आधारित नाही. म्हणजे आराम खुर्चीत बसायचं आणि नुसतं फक्त विचार करायचा, चिंतन करायचं, इतका याचा अर्थ नाही आहे, तर प्रत्यक्ष अनुभव घ्यायचा आहे. तर निरीक्षण, प्रयोग, परीक्षण अशा वैज्ञानिक प्रक्रियांच्या माध्यमातून समाजशास्त्रात नियम मांडले जातात. समाजशास्त्रातले जे नियम मांडलेले आहेत ते कशावर आधारित आहेत, तर निरीक्षण करायचं सामाजिक बाबींचं, प्रयोग पण करायचे आणि त्याचं परीक्षण करायचं आहे, निष्कर्ष काढायचे आहेत. आणि म्हणून याला शास्त्र म्हणतात, म्हणून याला सायन्स म्हटलं जातं. असे नियम मांडले जातात समाजशास्त्रात. अनुभवाधिष्ठता हे समाजशास्त्राचे प्रमुख वैशिष्ट्य आणि हे प्रमुख वैशिष्ट्य आहे हे अनुभवाधिष्ठितता म्हणजे अनुभवावर आधारित असणारं हे समाजशास्त्र आहे.
आता पाहूया अनुभवाधिष्ठितवाद म्हणजे काय. अनुभवाधिष्ठिततावाद म्हणजे काय? या वैचारिक दृष्टिकोनानुसार मानवी ज्ञान हे अनुभवाच्या आधाराने साध्य करता येते. जे माणसाचं ज्ञान आहे ते अनुभवावर आधारित आहे. अनुभवाधिष्ठिततावादानुसार ज्ञान हे संशोधकांच्या प्रत्यक्ष अनुभवावर आधारित असते. जे संशोधन करणारे संशोधक आहेत ते प्रयोग करतात, निरीक्षण करतात, प्रयोग करतात, निष्कर्ष काढतात, म्हणजे त्यांच्या प्रत्यक्ष अनुभवावर आधारित हे शास्त्र आहे असा याचा अर्थ. दुसरं वैशिष्ट्य पाहूया आपण. समाजशास्त्र हे एक सैद्धांतिक आणि उपयोजित विज्ञान आहे. सिद्धांत पण आहे त्याच्यामध्ये आणि उपयोजित म्हणजे व्यवहारात त्याचा उपयोग होतो असं शास्त्र आहे. समाजशास्त्रीय सिद्धांताची निर्मिती आणि विकास अत्यंत पद्धतशीरपणे झाला आहे. म्हणजे समाजशास्त्र कसं निर्माण झालेलं आहे, जे सिद्धांत आहेत त्यातले त्याची निर्मिती आणि विकास पण अतिशय शास्त्रीय पद्धतीने झालेला आहे. जुन्या सिद्धांताचे परीक्षण करणे आणि नवीन सिद्धांताची निर्मिती करणे ही प्रक्रिया सातत्याने सुरू आहे. विकास होतच आहे. जुने सिद्धांत आहेत त्याचं परीक्षण केलं जातं, योग्य अयोग्यता तपासली जाते आणि नवीन सिद्धांत त्यावरून मांडले जातात. ही प्रक्रिया सातत्याने चालू आहे. समाजशास्त्र हे एक शुद्ध सैद्धांतिक शास्त्र म्हणून ओळखले जात होते. म्हणजे पूर्वीच्या काळी त्याला शुद्ध असं सैद्धांतिक शास्त्र असं म्हणत होतं. परंतु आता मात्र समाजशास्त्र हे केवळ सैद्धांतिक शास्त्र राहिलेले नाही. म्हणजे केवळ सिद्धांतावर आधारलेलं आहे इतकाच अर्थ राहिलेला नाही, तर समाजशास्त्राच्या विविध शाखा या सामाजिक ज्ञानाच्या उपयोजनावर आधारलेल्या असून त्यांचा समाजात मोठा उपयोग होत आहे. म्हणजे या समाजशास्त्राचे जे वेगवेगळ्या शाखा आहेत, भाग आहेत, ते सामाजिक दृष्ट्या त्याचा उपयोग होतो, उपयोजन होतं व्यवहारामध्ये त्याचं, आणि म्हणून समाजात त्याचा खूप वापर होत आहे, उपयोग होत आहे. म्हणजे समाजशास्त्र हे शुद्ध विज्ञान आहे, तसेच ते एक उपयोजित विज्ञान आहे. म्हणजे शुद्ध विज्ञान तर आहेच, पण व्यवहारातही त्याचा उपयोग होतो, उपयोजित विज्ञान ते आहे असा याचा अर्थ. तिसरा मुद्दा पाहूया. समाजशास्त्र हे तथ्यांवर आधारित विज्ञान आहे. तथ्यांवर, सत्यावर आधारित. समाजशास्त्राचा उद्देश हा समाजातील सत्य घटनांचा शोध घेणे हा आहे, म्हणून त्याला तथ्यावर आधारित म्हणतात. सत्य घटना, बाबी, गोष्टी याचा शोध घेतला जातो. समाजात जे जसे घडते तसा त्याचा अभ्यास केला जातो. जसं घडलेलं आहे त्याचं निरीक्षण, प्रयोग, निष्कर्ष या पद्धतीने शास्त्रीय पद्धतीने अभ्यास केला जातो. समाजात काय असले पाहिजे यापेक्षा काय आहे याचा विचार समाजशास्त्रात केला जातो. म्हणजे काय असले पाहिजे म्हणजे अशा कल्पना न करता काय आहे, परिस्थिती सध्या काय आहे, घटना काय आहेत, बाबी काय आहेत त्याचा विचार केला जातो. म्हणजे काय आहे त्याचा विचार आहे, काय असले पाहिजे याचा विचार केला जात नाही.
उदाहरणार्थ, समाजशास्त्रात समाजातील संघटनात्मक आणि विघटनात्मक घटकांचा अभ्यास केला जातो. जे संघटनात्मक घटक आहेत किंवा पृथक वेगवेगळे विघटनात्मक घटक आहेत त्यांचाही अभ्यास केला जातो. तसेच नैतिक अनैतिक घटकांचाही अभ्यास केला जातो. नैतिक आणि अनैतिक घटकही इथे अभ्यासले जातात, कारण मानवाच्या जीवनासाठी ते आवश्यक आहेत, समाजाच्या नियमनासाठी. चौथी बाब, समाजशास्त्र हे समग्र विज्ञान आहे. समग्र म्हणजे संपूर्ण, स्थूल अशा प्रकारचं विज्ञान आहे. समाजशास्त्र संपूर्ण समाजाचा अभ्यास करते, एखाद्या घटकाचा नव्हे तर संपूर्ण समाजाचा. यात समाजातील फक्त एखाद्या विशिष्ट भागाचाच अभ्यास केला जात नाही, तर सामाजिक जीवनाच्या सर्व पैलूंचा अभ्यास केला जातो. पैलू म्हणजे बाबी. सामाजिक जीवनाच्या जेवढ्या बाबी असतील त्यांचा अभ्यास केला जातो. पहा, शास्त्र कोणतेही असो त्याचा अभ्यास दोन प्रकारे करता येईल. एक तर सूक्ष्म पद्धतीने किंवा स्थूल पद्धतीने किंवा समग्र पद्धतीने. म्हणजेच काय, तर सूक्ष्म पद्धती याचा अर्थ काय, तर सूक्ष्मदर्शक यंत्रातून जसं एखाद्या पेशीचा अभ्यास केला जातो तो एखाद्या घटकाचा अभ्यास आहे. परंतु संपूर्ण समाजाचा अभ्यास हे समग्र शास्त्र आहे. एखाद्या घटकाचा अभ्यास, एखाद्या भागाचा अभ्यास केला जात नाही. अशा प्रकारे या चार मुद्द्यांवरून आपल्याला समाजशास्त्राची व्याप्ती लक्षात येते. धन्यवाद. व्हिडिओ लेक्चर आवडल्यास चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे मी नवीन व्हिडिओ पोस्ट केला की त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. मी इयत्ता 11वी आणि 12वी या दोन्ही वर्गांचे कला आणि वाणिज्य या दोन्ही शाखांचे अनेक विषयांचे व्हिडिओ लेक्चर या चॅनलवर पोस्ट केलेले आहेत. ते तुम्हाला पाहायचे असतील तर या चॅनलची प्लेलिस्ट पहा. आवडलेले व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. अभ्यासासाठी शुभेच्छा.